सध्याचं वातावरण असं झालेलं आहे की तोंडाला चव नाही आणि तोंडाला चव जरी असेल तरी चमचमीत खायची इच्छा होते, जेवण करण्याची इच्छा होत नाही. तर अशा वेळेला मी इथे लाल मिरचीचा ठेचा बनवलेला आहे, जो तळल्यानंतर खूप छान असा लागतो, अप्रतिम असा लागतो. आणि या ठेच्याची खासियत म्हणजे याला आपण कुठल्याही वास्तूत वापरू शकतो, जसं पराठे करायला, मसाले भात करायचे असेल किंवा एखाद्या भाजीतसुद्धा वापरू शकतो. हा आरामात तुमचा दोन महिने एकदा जर करून ठेवला तर दोन महिने आरामात टिकतो असा हा ठेचा आहे. खूप छान लागतो आणि स्पेशली याला पाटा वरवंट्यावर वाटलेलं किंवा दगडावर असं ठेचून जर केला तर याची चव दुप्पट होते. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही कुठल्या वेळेला काय घातलं आणि कसं कसं बनवलेलं आहे, म्हणून पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथं बघा मी दगडी खलबत्ता घेतलेला आहे, पाटा वरवंटासुद्धा आहे, पण मी इथे खलबत्त्यात कुटून घेते आहे. फार छान चव येते वाट्या पर पाटा वरवंट्यावर किंवा या दगडी खलबत्त्यात केलेल्या ठेच्याची चव खूप छान येते. माझ्या वडिलांना तर पाटा वरवंट्यावरचा ठेचा खूप आवडतो. मिक्सरमध्ये वाटलेला ठेचा त्यांना असा वाट म्हणजे बिलकुल आवडत नाही. आणि खरंच आहे, मिक्सरमधला वाटलेला ठेचा आणि पाट्या वरवंट्यावर किंवा दगडी खलबत्त्यात ठेचलेला ठेचा खूप छान असा लागतो. तर इथे मी दोन गाठी लसणाच्या घेतलेल्या आहे, त्याआधी ठेचून घेतल्या. त्यानंतर दोन ते तीन चमचे जिरं घेतलेलं आहे. जिरं पण टाकायला कंजूसी करायची नाही, जिऱ्याने खूप छान चव येते आणि ते पण टाकून ठेचून घेतले आणि छान रगडून घेतले आहे. तर याची बघा छान अशी पेस्ट झालेली आहे, एकदम बारीक नाही पण ओबडधोबड झाली आहे, ज्याच्याने छान बाईटसुद्धा येते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर आता लसूण आणि जिरं जे आहे ते आपलं ठेचून झालेलं आहे छान व्यवस्थित. आता माझा खलबत्ता आहे थोडा छोटा, त्यामुळे मी याला लसूण आणि जिरं जे ठेचलेलं आहे ते एका भांड्यात आधी शिफ्ट करून घेते. आणि मी व्हिडिओ सुरू केला त्याच्या आधी मी मिरच्या होत्या त्या स्वच्छ त्याच्या काचोऱ्या काढून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या आणि कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतल्या, कारण की हा ठेचा दोन ते तीन महिने मला दोन ते तीन महिने टिकतो आणि तो भरपूर दिवस राहतोसुद्धा. तर त्यावेळेला मी याला पाण्याचा अंश लागू देत नाही. मिक्सरमध्ये केलं तर पाणी टाकावंच लागतं आणि तो ठेचा हप्त्याभरातच त्याची चव वेगळी लागायला लागते. म्हणून इथे मी मिरच्या आहे त्याला स्वच्छ धुवून अगदी सुकवू घेतले आहे. अगदी वेळ नसेल तर कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्या आणि वेळ जर असेल तर छान थोडंसं एक घं एक तास तरी परड्यावर किंवा टोपलीत छान सुकू द्यायच्या. तर इथे मी मिरच्या घालून घेतलेल्या आहे, मिरच्यांना छान ठेचून घेते. थोडा वेळ लागतो पण याची चव खूप छान लागते. ते मिरच्या ठेचून झालेल्या आहे थोड्या, त्यात मी थोडं मीठ घालते आहे. आपल्याला थोडं थोडं करून मीठ घालायचं आहे जेणेकरून मिरच्या ठेचल्या गेल्या पाहिजे म्हणून. तर इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर लवकर ठे मिरच्या आहे या ठेचून होतात. तर मिरच्या एक फेर झालेला आहे ठेचून. आता मी ह्या काढून घेणार, ज्याच्यात मी लसूण आणि अद लसूण आणि जिरं ठेचून काढलं होतं त्याच भांड्यात मी हे छान काढून घेणार. एकदम बारीक करायची गरज नाही आहे, आपल्याला थोडा जाडसरच ठेचा ठेवायचा आहे. यात मी ना शेंगदाण्याचा कूट घातलेला नाही, काही नाही, पण खूप छान असा लागले लागतो हा. तर आता हा मिरची एक फेरची मिरची ठेचून घेतलेली आहे. आता मी दुसऱ्या फेराची सुद्धा मिरची अशाच प्रकारे ठेचून घेते. तर सर्वात पहिले मी याला काढून घेते आहे, कारण की माझा खलबत्ता छोटा आहे, माझ्याकडे पाटा वरवंटा पण आहे, तो पण छान छोटासाच आहे, तर त्यामुळे मी पाटा वरवंट्याचा पण उपयोग करते. आणि आमच्या सावजी याच्यातनं ह्या असा ठेचा वाटून ठेवतात. माझी आजी, म्हणजे मी आजीला चौथीत असतानाच आजी वारली, पण आई बाबा सांगतात की आजी असा ठेचा बनवून ठेवायची पाट्यावर वाटून, आणि तो कुठल्याही भाजीत किंवा भातात किंवा वरणात वगैरे फोडणीला जरी घातला तो ठेचा तरी चव फार अप्रतिम अशी लागायची. तर मी इथे काय करते, असा मी ठेचा ना मह-, महिनाभरासाठी तरी बनवून ठेवून देते, कारण की माझ्या मिस्टरांनासुद्धा हा ठेचा, तळलेला ठेचा फार आवडतो आणि जे स्पेशली जेवणाबरोबर जेव्हा आपण खातो तो खूप छान लागतो आणि भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतो आणि जेवणाची चव तर दहा पंधरा पट वाढवते आणि तोंडाला पण खूप छान चव येते. तर असं दुसऱ्या फेऱ्याच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला पण थोड्या कुटल्या जेणेकरून उडायला नको. त्यानंतर थोडं अजून मी मीठ घातलेलं आहे. आपण इथे दोन वेळा मीठ घातलेलं आहे, एकदम पूर्ण मीठ घातलेलं नाही आहे. आणि सगळ्यात शेवटी मीठ घालणार ते तळते वेळेस घालणार, म्हणजे याला फ्राय करते वेळेस घालणार आहे. तर फ्राय करण्याची पण थोडी वेगळी पद्धत आहे, फ्राय पण आपण करत तेही बघून घेऊ. तर आता दुसऱ्या फेऱ्याच्या सुद्धा मिरच्या छान ठेचून झाल्या, त्यालासुद्धा काढून घेते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहेत, छान छान रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत, तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, कारण की तुमच्या लाईक केल्याने एक छान प्रोत्साहन मिळते, आनंद मिळतो की आपण केलेल्या वस्तू छान झाल्या आहेत म्हणून, म्हणून एक लाईक नक्की द्या. तर आता पूर्ण मिरच्या ठेचून झालेल्या आहे, जिरं आणि लसूणसुद्धा ठेचून झालेला आहे. तर याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून सर्व मिक्स झालं पाहिजे. आता बाकीचं उरलेलं मीठ मी तळताना घालणार. तर आता मिक्स झालेलं आहे, आता याला तळायचं आहे आपल्याला. तर इथे मी गंजात जास्त तेल घालायचं आहे, तर मी इथे दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलं की तीन मोठे चमचे मी मोहरी घेतलेली आहे. ही बारीक मोहरी आहे म्हणजे राई आहे, याच्याने चव खूप छान येते. तर तेलात मोहरी टाकल्यानंतर मी झाकून घेतलं जेणेकरून माझी गॅस खराब होणार नाही, कारण की मोहरी तडतडायला लागली की पूर्ण गॅसवर उडते. तर तडतडायच्या वेळेस मी झाकून ठेवते. आता तडतडलेली आहे पूर्ण मोहरी, आता त्याचं झाकण हल-, हळूवारपणे काढून घेते. चटका लागायला नको कापडाच्या साहाय्याने काढून घेतले आहे. मोहरी छान तडतडलेली आहे. आणि यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे छान बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण मी इथे घालून घेणार आणि कांदेसुद्धा छान फ्राय होऊ देणार गुलाबी होतपर्यंत, जेणेकरून यातसुद्धा पाण्याचा अंश राहणार नाही. तर तेल जास्तच घालायचं जेणेकरून ते आपल्याला महिना दोन महिने हा ठेचा टिकायला हवा म्हणून. तर इथे बघा कांदेसुद्धा छान पिंक झालेले आहेत. मोहरीची टेस्ट फार छान येते. जेव्हा सगळं खाल्ल्यानंतर ठेचा थोडासा उरतो आणि त्यात मोहरी मोहरी उरते, तर एक एक मोहरी खायला खूप मज्जा येते. आता कांदेसुद्धा पिंक झालेले आहेत. तर हा जो बनवलेला ठेचा आहे तो पूर्ण मी यात घालून घेते आहे आणि याला दोन तीन मिनटं छान फास्ट गॅसवर परतून घेते. पण ठेचा तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की घरची सर्व दारे खिडक्या उघडायची, कारण की ठेचा तळताना पूर्ण घरभर खेस सुटते आणि खोकला किंवा त्रास होऊ शकतो, म्हणून दारं खिडक्या सगळे उघड्या करायच्या आणि मग ठेचा तळायचा. तर आता दोन वेळा आपण ठेच्यात मीठ घातलेलं होतं लस मिरची कुटताना. आता उरलेलं थोडंसं टेस्ट म्हणून मीठ मी इथे घातलेलं आहे अर्धा चमचा. तर त्यामुळे आता मिक्स करून घ्यायचं आणि याला छान शिजू द्यायचं. कलर बघा छान चेंज झालेला आहे, तेल पण छान आहे आणि सुगंध तर फारच छान येते आहे. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला, यात लिंबू पिळायचा आहे. लिंबू मी इथे दीड लिंबू पिळलेला आहे, बिया काढून घ्यायच्या आणि दीड लिंबू जसं तुम्हाला आंबट वगैरे टेस्ट हवी असेल त्यानुसार लिंबू पिळायचं. लिंबू नाही पिळलं तरीसुद्धा चालतं, पण लिंबू पिळल्यानंतर जास्त टिकतोसुद्धा आणि चवसुद्धा खूप छान येते. तर इथे लिंबू पिळून घेतलेला आहे. आता एकदा फिरून घेते. आपला हा ठेचा रेडी आहे. तुम्ही याला स्टीलच्या भांड्यात किंवा मग एखाद्या काचेच्या भरणीत ब महिना दोन महिन्यासाठी स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. तर आता ठेचा रेडी झालेला आहे, याला मी भरून ठेवते. शेवटचा व्हिडिओ माझा झालेला नाही त्याबद्दल सॉरी. तर हा असा रेडी झालेला आहे. याला मी स्टीलच्या डब्यात स्टोअर करून ठेवलेलं होतं. तुम्ही स्टीलच्या किंवा काचेच्या भरणीत स्टोअर करून दोन तीन महिने वापरू शकता. तर आपला ठेचा रेडी झालेला आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी ते मला नक्की कळवा आणि एक कमेंट तर नक्की करत चला की कशी वाटली. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.